स्वाध्याय विद्यार्थी मित्र या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण इयत्ता 9वीचा मराठीचा 19वा धडा प्रीतम याचा स्वाध्याय बघणार आहोत. तर पहिला प्रश्न काय आहे? तुलना करा शाळेतील प्रीतम आणि सेकंड लेफ्टनंट प्रीतम. किरकोळ किडकिडीत अंगकाठी असलेला, खांदे पाडून उभा असलेला, रया गेलेला युनिफॉर्म घातलेला प्रीतम हा शाळेतला होता. तर सेकंड लेफ्टनंट प्रीतम कसा होता? खूप देखणं, भरदार, स्वतः बाई त्याच्या खांद्याच्या खाली येत होत्या. एकल कोंडा, घुमा, कोणाशीही न मिसळणारा, कोणत्याही उपक्रमात भाग न घेणारा प्रीतम. आणि आत्मविश्वासाने वावरणारा, स्वतःला काय वाटते याचे स्पष्ट भान असणारा, NDA सारख्या परीक्षेत यशस्वी ठरलेला प्रीतम. प्रश्न 2, कारणे लिहा. प्रीतमला मराठी नीट येत नसे, कारण प्रीतमला जन्मल्यापासून प्रीतम महाराष्ट्राबाहेर होता. त्या वर्षी तो प्रथमच महाराष्ट्रात आला होता. पोरकेपणाचे समान धागे लेखिकेला प्रीतमकडे खेचत होते, कारण प्रीतमची आई त्याच्या लहानपणीच वारली होती आणि लेखिकांचे वडीलही वारले होते. त्यामुळे प्रीतमचा पोरकेपणा त्यांना समजत होता. प्रश्न 3, प्रतिक्रिया लिहा. प्रीतमच्या निबंधातील चुका बघून त्याच्या वर्गशिक्षिकेची प्रतिक्रिया. तर प्रीतमच्या निबंधातील चुका बघितल्यानंतर बाईंनी त्याला थांबवून घेतले आणि आईवडिलांना घेऊन यायला सांगितले. अबोल प्रीतम भडाभडा बोलल्यानंतर वर्ग शिक्षिकेची प्रतिक्रिया. बाईंनी प्रीतमला जवळ घेतले, त्याच्या चेहऱ्यावरून हात फिरवला. लेखिकेच्या कृती व तिच्या कृतीतून अभिव्यक्त होणाऱ्या गुण यांची जुळणी करा. तर बघा, उदाहरण आणि गुण. बाईंनी प्रीतमला जवळ घेतले, ममत्व. दुपारच्या सुट्टीत बाईंनी प्रीतमला मराठी शिकवले, कार्यनिष्ठा. प्रीतमने दिलेल्या बांगड्या बाईंनी हातात चढवल्या, संवेदनशीलता. एका दृष्टिक्षेपात बाईंनी अंदाज केला, निरीक्षण. प्रीतमला स्वतःबद्दल जाणीव असलेली पाठातील वाक्य शोधा व लिहा. प्रीतम मान खाली घालून हळूच माझ्याकडे बघत होता. मला मराठी नीट येत नसल्याने बाकी विषयही कळत नाहीत. माझ्याबद्दल तक्रार केली तर मम्मी खूप टाकून बोलते, मग मामा मला मारतात. मी नापास झालो तर बाबांना सांगून ते मला बोर्डिंगत ठेवणार. तो हळूच जवळ येऊन म्हणाला, बाई माझ्याकडे पैसे नव्हते म्हणून माझ्या आईच्या वापरलेल्या बांगड्या आणि अत्तर मी तुम्हाला दिले. तिची तेवढी आठवण माझ्यापाशी आहे. खास माझ्या स्वतःच्या वस्तू आहेत त्या. प्रश्न 6, खालील वाक्प्रचारांचा योग्य अर्थ लिहा. रया जाणे, शोभा जाणे, शोभा करणे, शोभा येणे. तर रया जाणे म्हणजे शोभा जाणे. संजीवनी मिळणे, जीवदान मिळणे. कंसात दिलेल्या सूचनेप्रमाणे वाक्यांचे रूपांतर करा. मुलांनी आईवडिलांची आज्ञा पाळावी. तर मुलांनो आईवडिलांची आज्ञा पाळा. हा तलाव अतिशय सुंदर आहे. वाह, किती सुंदर आहे हा तलाव. बाप रे, रस्त्यावर केवढी ही गर्दी. रस्त्यावर खूपच गर्दी आहे. नेहमी खरे बोलावे, कधीही खोटे बोलू नये.
प्रश्न 8, स्वमत. प्रीतम आणि त्याच्या बाई यांच्यातील भावनिक नातेसंबंधाविषयी तुमचे मत सविस्तर लिहा. प्रीतमच्या बाईंना प्रीतमचे नकारात्मक पैलू प्रथम दिसतात, ज्यामुळे त्याची नकारात्मक छबी त्यांच्या मनात निर्माण होते. मात्र प्रीतमच्या व्यक्तिमत्वाची खरी ओळख पटल्यावर त्यांच्या मनात त्याच्याप्रती सहानुभूती जागृत होते आणि त्या मानसिक समर्थन देतात. इतर मुलांनी एकत्रितपणे निधी गोळा करून बाईंना एक भेट दिली. प्रीतमने आपल्या आईच्या जुन्या बांगड्या बाईंना भेट म्हणून दिल्या, ज्यात त्याच्या आईविषयीच्या सगळ्या भावना साठवलेल्या होत्या. त्या त्याच्या कृत्यासाठी अत्यंत मौल्यवान होत्या. त्याच्या या कृतीमुळे बाईंच्या हृदयात त्याच्याप्रती उंच आदर निर्माण झाला आणि त्यांनी त्याच्या भावनांचा आदर केला. तुमच्या जीवनातील शिक्षकाचे स्थान स्पष्ट करा. सर्वांच्याच जीवनात शिक्षकाचे स्थान अत्यंत महत्त्वाचे असते. त्याचप्रमाणे माझ्या जीवनात पण शिक्षकाचे स्थान खूप महत्त्वाचे आहे. मी आज जे घडले ते माझ्या आई-वडिलांना व शिक्षकांमुळेच. बालवाडीपासून ते उच्च शिक्षण घेईपर्यंत मला विविध शिक्षक भेटले, ज्यांच्यातील सकारात्मकता गुण माझ्यात उतरले. कुणाकडून मेहनतीचे महत्त्व समजले तर कुणाकडून देशप्रेमाचे धडे, कुणी संयम व शांतीचा पाठ शिकवला तर कुणी सत्याचा मार्ग दाखवला. प्रसंगावधान कसे राखावे हेही शिक्षकांनीच शिकवले, तर संकटातून मार्ग कसा काढावा हे पण शिक्षकांनीच शिकवले. या सर्व गुणांमुळे माझा आत्मविश्वास वाढला व यशस्वी आयुष्य जगण्यासाठी लागणारी जन्मभराची शिदोरी मला माझ्या शिक्षकांकडून मिळाली. उपक्रम. प्रीतम या कथेचे नाट्यरूपांतर करा. वर्गात सादरीकरण करा. कथेची मध्यवर्ती कल्पना तुमच्या शब्दात स्पष्ट करा. मित्रांनो, हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की हा व्हिडिओ लाईक करा आणि असेच व्हिडिओ पाहायचे असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.